हातापायांच्या जखमा साऱ्या बा च्या कहाण्या सांगायच्या. हातापायांच्या जखमा साऱ्या बा च्या कहाण्या सांगायच्या. शेतामध्ये पीक नाही तरीही बाप जगायचा. शेतामध्ये पीक नाही तरीही बाप जगायचा. वर्ष वर्ष राबतो माझा बाप शेतात. वर्ष वर्ष राबतो माझा बाप शेतात. पोशिंदा जगाचा अन्न नाही पोटात. पोशिंदा जगाचा अन्न नाही पोटात. राब राब राबुनिया, राब राब राबुनिया, शिक्षण तो शिकवायचा. शेतामध्ये पीक नाही तरीही बाप जगायचा. शेतामध्ये पीक नाही तरीही बाप जगायचा. पोर पोरी शिकुनिया पुढे तरी जाव. कसपटा सम शेतकऱ्याचं जीन नाही जगाव. प्रत्येक बापाला वाटते, पवार यांना माहीत आहे, प्रत्येक बापाला वाटते की आपलं मुलगा पुढे तरी शिकलं पाहिजे, पोरी शिकल्या पाहिजे, शेतामध्ये काम नाही केलं पाहिजे. पोर पोरी शिकुनिया पुढे तरी जाव. कसपटा सम शेतकऱ्याचं जीन नाही जगाव. कळकळीनं सांगून त्यांना, कळकळीनं सांगून त्यांना शिक्षण तो शिकवायचा. शेतामध्ये पीक नाही तरीही बाप जगायचा. स्वप्न ते बाबांचं कसं पूर्ण करावं, जखमा हाता पायांच्या त्या कसे बरे भरावं. स्वप्न ते बाबांचं कसं पूर्ण करावं, जखमा हाता पायांच्या त्या कसे बरे भरावं. नेहमी काळजीत असतो बाप तुमचा, आमचा, सर्वांचा. नेहमी काळजीत असतो बाप, नेहमी काळजीत असतो बाप, भले लेकराचे करायला. शेतामध्ये पीक नाही तरीही बाप जगायचा. हाता पायांच्या जखमा साऱ्या बा च्या कहाण्या सांगायच्या. शेतामध्ये पीक नाही तरीही बाप जगायचा, तरीही बाप जगायचा, तरीही बाप जगायचा. शून्यातून.